तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता पुन्हा एकदा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचं वातावरण आपल्याला तयार होणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर बातमी. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये 1 फेब्रुवारीपासून राज्यातील वातावरणामध्ये बदल होणार आहे आणि आता जे आहे 1 फेब्रुवारीपासून ते जवळजवळ शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये 5 फेब्रुवारी दरम्यान राज्यामध्ये थोडंफार अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस सगळीकडे पडणार नाही, फक्त जे आहे भाग पडणार आहे. काही ठिकाणी पडेल तर काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहील. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये 2 तारखेपासून राज्यामधील पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. 1 तारखेला ढगाळ वातावरण राहील, 2 तारखेला थोडंफार राज्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. 2, 3, 4 तारखेदरम्यान आपल्याला जे आहे राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे सध्या जे आता जे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे, सध्या फक्त जे आहे रात्रीच्या दरम्यान थंडी वाढत आहे आणि दुपारच्या दरम्यान कडक ऊन पाहायला मिळत आहे. आणि जे आहे सकाळी सकाळीसुद्धा आपल्याला थंडीमध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये अजून उद्याचे दिवस असेच वातावरण राहणार आहे आणि त्यानंतर 1 फेब्रुवारीपासून राज्यामध्ये थोडंफार ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि थंडीची जे आहे थंडीचे प्रमाण आपल्याला कमी होताना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. 1 फेब्रुवारीपासून थंडी थोडीफार कमी जाणवायला सुरुवात होईल. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता पुढील 2 ते 3 दिवस राज्यातील काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. तर हा होता शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद.